आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आपलं जे गोरेवाडा रिंग रोड आहे, मानकापूर ते गोरेवाडा रिंग रोड, त्या रिंग रोडवर जवळपास आतापर्यंत दीडशे ते दोनशे लोक मृत्युमुखी पडलेले आहे. म्हणजे अपघात झालेला आहे तिथं. तिथं भरधाव वेगानं ट्रक चालतात, टिप्पर चालतात, मोठे व्हेकल चालतात. आणि त्याच रोडवर पलोटी, सेंट क्रिसेंट पलोटी शाळा आहे, त्याच रोडवर संदीपानी शाळा आहे, त्याच रोडवर सेंटर पॉईंट शाळा आहे. म्हणजे अशी मोठे मोठे तीन चार शाळा आहे. आणि त्या रोडवर जर आपण बघितलं तर एकही जे त्यांनी डिवायडर वगैरे कुठंच लावले नाही आहे, त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर आपण संयुक्तरित्या सगळ्यांना आपले अप्लिकेशन दिलेली होती, पी डब्ल्यू डी असो, एल एम सी असो, एन I T असो, आपलं त्याच्यानंतर वाहतूक विभाग असो, वाहतूक डी सी पी असो, प्रत्येकाला आपण अर्ज दिला, आपली मागणी त्यांना सांगितली की तिथं लवकरात लवकर ब्रेकर वगैरे लावण्यात यावे. पण आतापर्यंत असं काही त्यांनी केलेलं नाही. त्याच्यामुळं उद्यापासून सकाळी अवस्थीनगर चौकात आपण एक संघबद्ध उपोषण करण्याची आपण तयारी करून राहिलो. उद्यापासून आपलं उपोषण तिथं सुरू होणार आहे. आणि आपली मागणी आपण मागं लिहिलेली आहे की बाबा एवढी आमची मागणी आहे, ते मागणी आपण पूर्ण करा, असं आपण त्यांना सगळ्यांना आवेदन दिलेलं आहे.
तुम्ही या.